नमस्कार सर्वांचे पुन्हा स्वागत आहे Jaya's Kitchenमध्ये. तर आज आपण बघणार आहोत beetroot tikki. सर्वांना व्हिडिओ बघायला आवडतात ना, तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लागणारे साहित्य: मीठ, लाल मसाला, हिंग, हळद, रवा, जिरे पावडर, धने पावडर, लिंबाचा रस, उकडलेले बटाटे आणि बीट. मी इथे एक ताटली घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता उकडलेलं बीट, उकडलेला बटाटा, दोघांना आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी रवा घेतला आहे 2 ते 3 चमचे. ह्याला पण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. धने 2 चमचे, जिरा पावडर 1 चमचा, लाल तिखट 2 चमचे, हळद, हिंग, लिंबाचा रस अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. सर्व जिन्नस आता तुम्हाला एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे मी एकजीव करून घेतलेला आहे. आता तेल घ्यायचं आहे. हाताला तेल लावून व्यवस्थित असे मीडियम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने मी सर्व गोळे बनवलेले आहेत. एक प्लेटमध्ये मी आता रवा घेतला आहे. तिकी आपल्याला रव्यामध्ये व्यवस्थित अशी रवा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व तिकी आपल्याला बनवून घ्यायची आहे. व्यवस्थित रवा कोट करून घ्यायचा आहे. मी इथे सर्व तिकी तयार करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. ते तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की याच्यावरती सर्वप्रथम थोडंसं मी तेल शिंपडणार आहे. तुम्हाला वाटल्यास तर शॅलो फ्राय, मी आता शॅलो फ्राय करत आहे, तुम्ही डीप फ्राय करू शकतात. सर्व टिक्की तव्यावरती व्यवस्थित ठेवून त्याच्या बाजूने पुन्हा आपल्याला एकदा तेल सोडायचं आहे थोडे थोडे. मंद गॅसवरती आपल्याला एक 5 ते 10 मिनिटांमध्ये शेकून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या बाजूने सेम आपल्याला त्याच पद्धतीने शेकून घ्यायचे आहेत. पुन्हा एक 5 मिनिटं ह्या साईडनेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बाजूने पुन्हा आपल्याला थोडं थोडं तेल सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपली बीटरूटची टिक्की तयार आहे. दोन्ही साईडने मस्त खरपूस असे भाजलेली आहे. मिंट चटणीसोबत तर खूप सुंदर अशी चव लागत आहे. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.